नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या सव्वीस डिसेंबरच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही कोमल आपल्या मुक्ताच्या गळ्यामध्ये पडून खूप रडत असते, कारण आता कोमलचं समोर सर्व काही सत्य आलेलं असतं. कोमल बरोबर इंद्रा कोळी आणि स्वातीसुद्धा खूप काही या मुक्ताच्या गळ्यात पडून रडत असतात आणि त्याच वेळेस हे सर्व सागर बघतो. सागर लगेच आपल्या मनाशी बोलतो की खरोखर मुक्ता, तुम्ही म्हटलं की ह्या घराची एक ताकदच आहे, असं पण आता सागर आपल्या मनाशी बोलतो. तर मुक्ता आता इकडे आपल्या मनाशी बोलते की खरोखर स्वामींनीच हे सर्व ठीक केलं, आता फक्त मला ह्या प्लॅनमधील घाणेरड्या व्यक्तीचा चेहरा समोर आणायचा आहे, असं पण मुक्ताही आपल्या मनाशी बोलते. सावनी आहे ना सावनी, तिचा चेहरा मला सर्वांसमोर आणायचा, असं पण आता इकडे ही मुक्ता आपल्या मनाशी बोलत असते. त्याच वेळेस सावनी ही पडद्याच्या आड उभी असते. आता सावनीसुद्धा खूप घाबरलेली असते. सावनी बोलते की काय करावं, या अभिषेकनी तर पूर्णपणे वाटच लावून टाकली आहे, आता माझं काय होणार, असं पण आता ही घाबरलेली सावनी आपल्या मनाशी बोलते. मला आता फक्त जपून राहायला हवं, कारण ह्या मुक्ता नावाची जी काही नागिन आहे ती मला कधीही चावू शकते, असं पण आता ही सावनी आपल्या मनाशी बोलते. त्यावेळेस आता मुक्ता पाठीमागून येऊन उभी राहते आणि सावनीला बोलते की या सर्व प्लॅनमध्ये तुम्ही सामील होतात ना. तर आता ही सावनी लगेच मुक्ताकडे वळून बघते आणि बोलते की काय बोलते मुक्ता तू हे. यावर आता इकडे मुक्ता पुन्हा सावनीला बोलते की जे काही कोमलचं लग्न लावून द्यायचं सुरू होतं त्या प्लॅनमध्ये तुम्ही पण सामील होतात ना, असं मुक्ता जेव्हा सावनीला बोलते त्यावेळेस सावनीच्या पायाखालची जमीन सरकते. नंतर आता सावनी बोलते की नाही नाही, मी तर हे करू शकत नाहीये आणि कोमलच्या बाबतीत तर अजिबात नाही, असं पण ही सावनी नाटक करत या मुक्तासमोर बोलते. तेवढ्यात इंद्रा कोळी लगेच या मुक्ताला आवाज देतात आणि बोलतात की बघ ही कोमल कशी करते ते. तेवढ्यात आता इकडे मुक्ता बोलते की आलेच मम्मी थांबा. त्यानंतर मुक्ता ही या सावनीला चांगलंच धमकावते आणि बोलते की लक्षात ठेव, आता फक्त तुझा चेहरा समोर आणायचा बाकी आहे, माझं लक्ष असणार आहे तुमच्यावर आणि सर्व काही गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. माझ्या कुटुंबावर संकट आणणाऱ्या व्यक्तीला मी अशी तशी सोडणार नाहीये, असं पण आता इकडे ही मुक्ता सावनीला चांगलंच धमकावते आणि इंद्रा कोळीकडे निघून जाते. त्यानंतर आता सावनी खूप टेन्शनमध्ये येते. इकडे आता कोमल ही आपल्या आईच्या गळ्यामध्ये पडून खूपच रडत असते. इंद्रा कोळी ह्या कोमलची समजूत काढत असतात. सागर सुद्धा जवळ बसलेला असतो. सागर कोमलला बोलतो की कोमल तू माझ्याकडे बघ, खूप मोठ्या संकटातून वाचली ग तू कोमल, असं पण आता सागर कोमलला बोलतो. स्वाती सुद्धा जवळ बसलेली असते. स्वाती कोमलला बोलते की अगं तुला असं रडताना बघून सर्वांना खूप वाईट वाटतं, तू रडू नको, असं पण इकडे ती ह्या आपल्या कोमलला सांगत असते. लकीसुद्धा कोमलला खूप काही समजवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर आता कोमल रडतच आपल्या रूममध्ये निघून जाते. त्यावेळेस कोमलच्याच पाठीमागे सर्वजण पळत जातात. मुक्ता किचनमध्ये असते. त्यानंतर आता कोमल ही रूममध्ये जाते आणि दरवाजा लॉक करून घेते. सर्वजण कोमलला दरवाजा उघडण्यासाठी खूप आग्रह करत असतात. इंद्रा कोळी तर खूपच रडत असतात. इंद्रा कोळी बोलतात की कोणीतरी वाचवा माझ्या मुलीला. आता इकडे सर्वजण कोमलला दरवाजा उघडण्यासाठी रिक्वेस्ट करत असतात.
त्यानंतर आता इकडे स्वातीसुद्धा खूप रडत असते. सागर आणि लकीसुद्धा खूप टेन्शनमध्ये येतो. मुक्तासुद्धा तिथे येते. मुक्ता बोलते की कोमल राजा, अगं दरवाजा उघड बाळा, असं पण कोमलला ही मुक्ता बोलत असते. त्यानंतर आता इकडे मुक्ता या कोमलला सांगते की जर का तू काही वाईट केलं, आमचा खूप जीव आहे तुझ्यामध्ये, आम्हाला तू हवी आहे, असं पण मुक्ता ही बाहेरून आवाज देत या कोमलला सांगते. त्यानंतर आता इकडे स्वाती ह्या सागरला सांगते की ती अशी दरवाजा उघडणार नाही, तुम्ही दरवाजा तोडा आता. आणि त्याच वेळेस आता कोमल ही लगेच दरवाजा उघडते. सर्वजण कोमलकडे बघतात. त्यानंतर आता कोमलने ड्रेस चेंज केलेला असतो. कोमल आता सर्वांना सांगते की मी ठीक आहे आणि तुमची अगोदरची कोमल आता मी पुन्हा आली आहे, असे पण कोमल ही सर्वांना बोलते आणि समोर सोफ्यावरती बसते. त्यानंतर इकडे आता सर्वजण कोमलच्या आजूबाजूला येऊन बसतात. सागर तर कोमलच्या अगदी समोर बसतो. इंद्राकुळीसुद्धा कोमलच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवते. त्यानंतर आता ही कोमल सर्वांना सांगते की मधल्या काळामध्ये मधल्या काळामध्ये मी उगाचच काही पण स्वप्न बघायला लागले. माझ्यासारख्या मुलीच्या आयुष्यामध्ये कसा एवढा चांगला मुलगा येऊ शकतो, हे सर्व फ्रॉड आहे, असं पण आता इकडे ही कोमल सर्वांना सांगत असते आणि साडी हातात घेते व स्वातीला बोलते की त्यांची त्यांची देऊन टाक, मला नको ही साडी, असं पण आता इकडे ही कोमल या स्वातीला बोलते. तर स्वाती खूप रडत असते. मुक्ताच्या डोळ्यामधून सुद्धा पाण्याच्या धारा वाहत असतात. त्याच वेळेस आता कोमल उठते आणि वहिनींना बोलते की वहिनी, मी तुमच्यासमोर हात जोडते, मला माफ करा, असं पण ही कोमल जेव्हा मुक्ताला बोलते तर मुक्ताही या कोमलला आपल्या मिठीत घेते आणि दोघी खूप रडत असतात. त्यानंतर आता कोमल पुन्हा मुक्ताला बोलते की खरोखर वहिनी वहिनी तुझी कशी माफी मागू तेच मला कळत नाही आहे, कारण खरोखर तू खूप चांगली आहेस ग, आमच्या या कुटुंबासाठी खूप काही करतेस. तू किती मला पुन्हा पुन्हा सांगत होतीस की नका जाऊ त्या दिशेला, नका जाऊ त्या वाटेने, परंतु मी ऐकायलाच तयार नस नव्हते ग वहिनी, मी ऐकलंच नाही तुझं. खरोखर त्याबद्दल मी सॉरी म्हणून तुझी माफी मागते. खरोखर खूप मोठं खड्डं होतं तिथे आणि त्या खड्ड्यातच मी जाऊन पडले. तू मला खूप सांगत होती की तू जाऊ नको त्या खड्ड्यात आणि खरोखर तूच मला शेवटी कामं आलीस, असं पण ही कोमल ही या आपल्या मुक्ताला बोलत असते. त्यानंतर इंद्राकुळी खूप रडत असतात, सर्वच जण खूपच रडत असतात. त्यानंतर आता ही कोमल आपल्या गालामध्ये खूप काही मारू मारू घेते आणि बोलते की मी मीच चुकले आणि मीच चुकले. त्यावेळेस आता ही मुक्ता बोलते की कोमल एवढी रडू नको, शांत हो थोडीशी. त्यानंतर आता मुक्ता ही कोमलला तिथे समोर बसवते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता मुक्ता ही कोमलला सांगते की हे बघ, लग्न जरी मोडलेलं असलं तरी तुझं आयुष्य संपलेलं नाही हे लक्षात असू दे. तो मुलगा ह्या घरचा चुकीचा निघाला, काय करणार? तू तर ह्या घरची खूप गुणी आणि शहाणी मुलगी आहेस. तुझी बहीण आणि तुझा भाऊ तुझ्यावर जीव ओवाळून टाकतात.
घरातील सर्वांची तू खूप लाडकी आहेस, त्यामुळे तू अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, आम्ही आहे तुझ्या पाठीशी, असं पण मुक्ता ही या कोमलला बोलते. तू काय दिसायला सुंदर नाही असं नाही आहे, दिसायला सुंदर आहे, टॅलेंट आहे, सर्व काही गोष्टी तुझ्यामध्ये असताना, एवढे काही गुण तुझ्यात असताना तर कशाला तू घाबरतेस? इतकी सद्गुणी मुलगी आहेस तू, तुला कोणीही पटकन स्वीकारेल, असं पण आता इकडे ही मुक्ता या आपल्या कोमलला समजावते. स्वामी तुझं खूप चांगलं करणार आहे कोमल, फक्त थोडासा दम धर, खूप चांगला जोडीदार देणार आहे तुला, असं पण आता इकडे ही आपली मुक्ता ह्या कोमलला सांगते. तर सागर हे सर्व काही ऐकतो. इंद्रा कोळीच्या डोळ्यातून तर पाण्याच्या धाराच वाहत असतात. ज्यावेळेस एखादं झाड तोडलं जातं ना त्यावेळेस ते आणखीन उंच भरारीने वाढ वाढलं जातं, असं पण माझे बाबा नेहमी मला सांगायचे कोमल, असं पण मुक्ता ही कोमलला सांगते. खरोखर आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे कोमल तू, असं पण आता मुक्ता ह्या कोमलला बोलते. त्यानंतर इंद्रा कोळी कोमलला आपल्या मिठीत घेतात. तर पुढे असं बघायला मिळतं की इंद्रा कोळी ह्या मुक्ताचं खूप कौतुक करतात आणि बोलतात की खरोखर लाख मोलाची सून आहे माझी. मी इतकी काही बोलले तिला, परंतु तिला माझ्या कोमलचीच काळजी होती म्हणून तिने एवढं केलं. आमच्या सर्वांच्या डोळ्यावर पट्टी बांधली होती म्हणूनच आम्हाला समोर काय चाललं ते दिसत नव्हतं, परंतु आमची कोम मुक्ता अजिबात हरली नाही. तिने सर्वांना जिंकूनच दाखवलं, सर्व सत्य समोर आणून दाखवलं. खरोखर सुनबाई ह्या घरची आन बान शान आहेस तू, असं पण आता इकडे ही इंद्रा कोळी ह्या जेव्हा मुक्ताला बोलते त्यावेळेस सागरच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागतात. कोमलसुद्धा खूप हसून या आपल्या मुक्ताकडे बघत राहते. लकीसुद्धा जवळ उभा असतो. इंद्रा कोळी खूपच रडत असते आणि इंद्रा कोळी अखेर या मुक्तासमोर हात जोडते आणि मुक्तासमोर हात जोडून मुक्ताला बोलते की खरोखर माफ कर ग मुक्ता मला. त्यावेळेस आता इकडे मुक्ता लगेच सागरसमोर उभी राहते आणि मुक्ता सागरला सांगते की बघा ना मम्मीला तुम्ही काहीतरी सांगा ना. त्यावेळेस आता इकडे सागर बोलतो की नाही, मलाच तुमची माफी मागायची आहे, कारण मी पण तुमच्यावर विश्वास ठेवत नव्हतो, मी तुम्हाला खोटं म्हण म्हणत होतो, परंतु तुम्ही सर्व काही सत्य समोर आणून दाखवलं, असं पण आता सागर या मुक्ताला बोलतो. त्यानंतर आता सागर ह्या कोमलला बोलतो की कोमल, इथून पुढे मी तुझ्या आयुष्यामध्ये कधीच हे दुःख येऊन देणार नाही, बघ तुझ्या आयुष्यात कसे दु-, सुखाचे दिवस आणतो मी, असं पण आता हा सागर आपल्या बहिणीला शब्द देतो. सागर लगेच कोमलला आपल्या मिठीत घेतो. त्यानंतर आता सागर बोलतो की आजपासून ह्या घरात नवीन नियम असणार आहे, इथून पुढे कुणीच अविश्वास ह्या घरामध्ये एकमेकांवर अजिबात दाखवायचा नाही, असं पण आता हा सागर सर्वांना बोलतो आणि सर्वजण आता एकमेकांच्या मिठीमध्ये पडतात. तर आता सर्वजण एकमेकांच्या मिठीमध्ये पडल्यानंतर आता इकडे स्वाती व लकी हे सुद्धा एकमेकांच्या मिठी मिठीत पडतात. इकडे सागर, मुक्ता, कोमल, इंद्रा कोळी हे सुद्धा मिठीमध्ये पडलेले असतात.
तर इकडे असं बघायला मिळतं की आता हा जो काही अभिषेक असतो तो पोलीस स्टेशनमध्ये असतो. त्यानंतर आता इकडे सावनीही आपल्या मनाशी बोलते की ही मुक्ता शेवटच्या मुवमेंटला येऊन कशी जिंकते, हिला मारायला तर मी गुंड पाठवले होते तरी पण ही वाचली आणि इथे येऊन परतली, इथे येऊन तिने जे करायचं तेच केलं, असे पण आता इकडे सावनी आपल्या मनाशी बोलते. त्या मुक्ताला इथे यायचंच होतं, त्या अनुजाला ती मंडपामध्ये शेवटी घेऊन आलीच, माती खाल्लीच तिने. मी त्या मुक्ताला पाण्याच्या टाकीमध्ये न टाकता त्या अनुजालाच पाण्याच्या टाकीमध्ये टाकून तिला जिवंत मारायलाच हवं होतं, मी चुकले, असं पण सावनी आपल्या मनाशी बोलते आणि खूप चिडलेली असते. त्यानंतर सावनी बोलते की इतका काही मेहनतीने हा प्लॅन अभिषेकने आणि मिळून मिळून मी रचला होता, परंतु तो सक्सेस झालाच नाही. आता आम्हाला कोळी कुटुंबाला धडा शिकवायला जागाच राहिली नाही. आता कसा धडा शिकवावा हा क्या कोळी कुटुंबाला? लग्न तर झालं नाहीच, अभिषेक पकडला गेला आणि फक्त माझ्यावर संशयच आला गेला, त्यामुळे मी वाचले, असं पण ही सावनी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सागर आणि मुक्ता रूममध्ये असतात. आता इकडे सागरला ही मुक्ता सांगते की सावनीचा सर्व काही हात आहे यामध्ये, असं पण आता इकडे मुक्ता या सागरला सांगत असते. त्यानंतर आता मुक्ता व सागर दोघे खुर्चीवरती बसतात. आता इकडे मुक्ता बोलते की सावनीवर नाही मी रडायची वेळ आणली तर नावाची मुक्ता नाही, कारण ती आत्तापर्यंत आपल्या घरामध्ये खूप काही कटकारस्थानं तर करत आलीच, परंतु घरातील सर्वांना तिने खूप त्रास पण दिला. झाली ती खूप नाटके खूप झाली तिची. आता तिच्या पापांचा घडा पूर्णपणे भरलेला आहे. नाही तिला शिक्षा भोगायला लावली तर नावाची मुक्ता नाही मी, असं पण मुक्ताही या सागरला बोलते आणि सागरचा हात आपल्या हातात घेते आणि बोलते की आता कोमलचा तर भाविष्य भविष्य मार्गी लागलं आहे, हे सर्व समोर ठेवून मी गप्प बसणार नाही आहे. यामध्ये सुद्धा सावनी होती. सावनीचा खरा चेहरा जोपर्यंत मी सर्वांसमोर आणत नाही तोपर्यंत मला अशी स्वस्थ झोप लागणार पण नाही, असं पण मुक्ताही आता या सागरला सांगते. त्यानंतर सावनी आपल्या मनाशी बोलते की अगं मुक्ता, तू एवढी साधी आणि सरळ आहे, तुझ्या हाताला तर कधी मी येणारच नाही, कारण पन्नास झोलर जेव्हा जन्म घेतील तेव्हा ही सावनी जन्म घेईल हे लक्षात ठेव, असं पण आता इकडे सावनी आपल्या मनाशी बोलते आणि खूपच खुश होते. आणि अभिषेक तर कधीही माझ्या बाबतीमध्ये तोंड उघडणार नाही आणि मुक्ता कधीच मी तुझ्या हाताला लागणार नाही, हे पण लक्षात ठेव, असं पण ही सावनी आता आपल्या मनाशी बोलते. आता इकडे मुक्ता तर सागरला सांगत असते की सावनीला तर मी रंगेहात पकडणार म्हणजे पकडणार, नाही तिचा चेहरा मी सर्वांसमोर आणला तर नावाची मुक्ता कोळी नाही, असं पण मुक्ताही सागरला सांगत असते. त्यानंतर सागरसुद्धा सांगतो की हो, मला आता खरं सत्य समोर आणायचं, घाणेरडा डाव सर्वांसमोर आणायचाच, मी तसाच गप्प बसणार नाही, असं पण आता हा सागर या मुक्ताला बोलतो. त्यावेळेस आता इकडे मुक्ता ही समोरच उभी असते. त्यानंतर मुक्ता बोलते की आपण दोघं मिळून सावनीचा जो काही डाव आहे तो हाणून पाडायचा, म्हणजे पुन्हा तिने काही डावच केला नाही पाहिजे. प्रत्येक वेळी ती कुटुंबाविरुद्ध काही ना काही डाव रचते आणि आपण ते गुपचूप सहन करायचं, ते जमणारच नाही आता, असं पण मुक्ता व सागर एकमेकांशी बोलतात.
त्यानंतर आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की मुक्ता ही सर्वांसमोर सांगते की अहो तुम्हाला माहीत आहे का, आज खूप महत्त्वाची गोष्ट आपल्याला ऐकू येणार आहे, कारण अभिषेक त्याच्या साथ देणाऱ्या साथीदाराचं नाव आज पोलीस स्टेशनमध्ये सांगणार आहे. ते ऐकून आता इकडे सागर बोलतो की काय, तर आता इकडे मुक्ता ही इकडे समोरच बसलेल्या सावनीकडे बघत हे सर्व काही बोलत असते, कारण मुक्ताने व सागरने डाव केलेला असतो. त्यानंतर आता इकडे मुक्ता ही रूममध्ये जाते आणि या सागरला बोलते की आपण ज्यावेळेस बोलत होतो त्यावेळेस तुम्ही बघितलं का सावनीचा चेहरा कसा झाला होता, आता सावनी बघा कशी पोलीस स्टेशनला पळत जाते ते. आणि खरोखरच सावनी आता इकडे रिक्षामध्ये बसून पोलीस स्टेशनला पळत पळत जाते आणि इकडे ह्या पोलिसांना हाताशी धरून आता हा डाव फ्लॉप करणार असते. आणि ज्यावेळेस आता इकडे सावनी ही पोलिसांसमोर बसलेली असते त्याच वेळेस मुक्ता व सागर दरवाजासमोर येऊन बघत असतात. आता ही सावनी या पोलिसांच्या हातामध्ये हातसुद्धा देत असते. तर हे सर्व आता मुक्ताने आणि सागरने बघितलेलं असतं. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.